Hari Lavand, Shri Hari Lavand, Lavand.
Hari Lavand Saundare, Shri Hari Lavand Saundare.
Shri गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री सद्गुरुभ्यो नमः. ऐसे बोलता हनुमंत संतोषला श्री रघुनाथ, स्वानंद सुखे डुल्लत पाठी थापटीत कपीची.
ग्रंथकर्ते श्री संत गावबा काका एकनाथ महाराज या ठिकाणी सांगतात की भगवान श्रीरामचंद्राला आनंद झाला, हनुमंतांना आश्वासन दिलं, भगवंतांना हनुमंताची पाठ थोपटली. काय सांगतात ऐका.
सवेची बोले रघुराजा, सवेग उठी पवनात्मजा, शीघ्र करोणी यावे काजा, बंधुराजा उठवावे.
भगवान श्रीरामचंद्रांनी सांगितलं, हनुमंता उठ म्हणले, लवकर उठ, माझ्या असणाऱ्या बंधुराज लक्ष्मणाला उठव.
मधुकर शेळके आणि शिवाजी देवकते सुरडे तयार राहा.
भगवंत बोलतात.
स्वस्थ असो तुझे चित्त, स्वस्थ असो जीवित, अंग प्रत्यंग समस्त, कपिनाथ निज विजयी.
भगवान श्रीरामचंद्र सांगू लागले, हनुमंता तुझं असणारं जीवित्व, तुझं शरीर, तुझ्या अंगाचे अवयव, तुझं प्रतिअंग सगळं स्वस्थ असावं, सुखी असावं. रामचंद्र बोलतात.
स्वस्ती असो तुझ लागी, कल्याण असो सर्वांगी, सर्वदा विजयी जगी, तनु सर्वांगी सदृढ.
भगवान श्रीरामचंद्र सांगतायत, हनुमंता तुमचं जे काही शरीर आहे, तुमच्या शरीराचं सगळं अवयव सुखी असावं, तुमच्या मनाला चित्ताला त्या ठिकाणी असणारा स्वस्थ असावं, डोक्यामध्ये टेन्शन असू नये. रामचंद्र बोलू लागले.
हनुमंता होई चिरंजीवी, तेही जीवित्व ज्ञानानुभवी, ज्ञान विज्ञान पदवी तुझे निवावी जगासी.
रामचंद्र सांगतायत, हनुमंता तू चिरंजीवी व्हावं आणि तुझ्यामुळं ज्ञान आणि विज्ञानाची जी काही पदवी आहे ती पदवी तुझ्यामुळं जगाला प्राप्त व्हावी असं भगवंत सांगतात.
आता मी तुझ देव आशीर्वाद, तव पूर्वीच तुझे बळ अगाध, प्रताप कीर्ती अति प्रसिद्ध, ऐक सावध सांगेना.
रामांनी सांगितलं, हनुमंता तुला आशीर्वाद द्यावा, पण काय द्यावा? पूर्वीच तुझे बळ अगाध. अरे पूर्वीच तुझं बळ पहिल्यापासून बलवान आहे, अगाध आहे. आता लहानपणी तू काय पराक्रम केलाय सगळा सांगतो, ऐका.
बाळपणी आकळीला भानू, तव वज्र इंद्र हानितला हनु, हनुमंत हे नाम विधानू, तैपासून तुझ झाले.
मधुकर शेळके सुरडे आणि शिवाजी देवकते सुरडे आपण तयार राहायचं आहे.
आणि रामचंद्र सांगतायत, हनुमंता लहान असताना सूर्यावरती झेप घेतली, त्यावेळेस इंद्रानं वज्र मारलं, ते वज्र हनुवटीला लागलं आणि हनुमान हे नाव तुला तेव्हापासून प्राप्त झालं. रामचंद्र बोलतात.
त्या रवीच्या धावण्यासी आले लोकपाळ वेगेसी, ख्याती लाविली तयासी, ऐक सावकाशी सांगेना.
त्या सूर्याच्या मदतीला आकाशामधले सगळं मंत्रिमंडळ आलं होतं. सूर्याच्या मदतीसाठी सगळे लोकपाळ आले. आता त्या लोकपाळाला कशा पद्धतीनं दंड केला, काय प्रताप केला सांगतो म्हणले ऐका.
कुंठित झाले इंद्र वज्र शिवाचा गुळ झाला चूर, वरुणाचे पाश समग्र चक्र चूर पै झाले.
मधुकर शेळके शिवडी आणि शिवाजी देवकते शिवडी.
आणि त्यावेळेस सांगितलं महादेवाचा शूळ, वरुणाचे पाश आणि इंद्राचा वज्र. वज्र मोठ्या मोठ्या पर्वताचं पीठ करता, पण तुमच्या अंगावर ते वज्र भोगा झाला, महादेवाचा शूळ चूर झाला, वरुणाचे पाश वाया गेले, असं रामचंद्र सांगतात.
तुझ न बाधी वरुण पाश, दुसरा आश्रमी आश्रम पाश, तिसरा कर्माचा कर्म पाश, तुझ विरेशा बाधिना.
पुढे भगवान श्रीरामचंद्र सांगू लागले, हनुमंता तुला आश्रम पाश आहे, धर्म पाश आहे, ज्ञान पाश आहे, अहम पाश आहे, कर्म पाश आहे, ह्यातला कुठलाच पाश तुम्हाला बंधन करू शकत नाहीये.
सुमित्रा चंद्रकांत पाटील वाफुदे.
भगवंत बोलतात.
धर्म पाशा ज्ञान पाशा अहंकाराचा अहम पाशा, परब्रह्मीचा ब्रह्म पाशा, तुझ सहसा बाधिना.
आणि त्यावेळेस रामचंद्र सांगू लागले, कुठल्या प्रकारच्या बंधनामध्ये तुम्ही पडणार नाही. ज्ञानाचा पाश आहे, अहंकाराचा पाश आहे, धर्माचा पाश आहे, आश्रम पाश आहे, ह्या सगळ्या, कारण सप्त पाशाची निवृत्ती रामनामे केली मारुती, त्याच्यामुळे तुम्हाला कुठल्याच बंधन नाहीये. रामचंद्र बोलतात.
तेने वरुण पाशा ते किती तुझ बांधवया मारुती, यमाची तेथे कोण शक्ती तुझ निश्चिती दंडावया.
आणि भगवंताने सांगितलं, हनुमंता बाकीचे पाश तुम्हाला बंधन करू शकत नाही, मग वरुणाच्या पाशामध्ये काय ताकद आहे, ती सगळं वाया गेले. यम जगाचा नियंता आहे, ते यमाचे सुद्धा दंड तुमच्या शरीरावरती वाया गेले, मोडून गेला. रामचंद्र बोलतात.
यमनियंता सकळ जगा पदाभिमाने लगबगा, दंड घेऊन या वेगा तुझ सवेगा दंडवाला.
आणि रामचंद्राने सांगितलं, हनुमंता या जगावरती नियंत्रण यमाचं आहे. यमाला सुद्धा अभिमान झाला, त्याने विचार केला, बघू म्हणले हनुमंताला मारून हातामध्ये दंड घेतला आणि तुम्हाला दंड करायला आल्यानंतर न काय झालं.
त्या यमाचा यमदंड पाही मोडून गेला तुझे देही, इतर बापुडी कोण काही हनुमान पाही दंडावया.
रामचंद्राने सांगितलं, हनुमंता त्या यमाचा यमदंड तुमच्या अंगावरती मोडून गेला.
मग इतर बापुडी कोण काही? अरे जिथं यमाचं चाललं नाहीये मग तिथं बाकी कोण तुम्हाला दंड करायला येणार? भगवंत बोलतात,
अग्निवायू कुबेर चंद्र सर्व ही झाले तुझे किंकर, एवढा दट साचार हनुमान वीर तिही लोकी.
रामचंद्रांनी सांगितलं, हनुमंता तुम्ही आदट आहे, यमाचं काही चाललं नाही, वरुणाचं काही चाललं नाही, इंद्राचं चंद्राचं काही चाललं नाही, आपल्या सामर्थ्यानं सगळे ही तुम्ही यशकीर्ती जिंकवली असं सांगतात.